स्वामींचा म्हणजे पद्मजा फेणाणी ताईंचा तारक मंत्र आहे हे मला तेव्हा माहीत नव्हतं, पण माझ्या मैत्रिणीने मला तो पहिल्यांदा पाठवला आणि तो मी रात्री आला तो आणि तो मी लावला. तो लावल्यावर मला त्या दिवशी मला शांत झोप लागली. मग मी दुसऱ्या दिवशी म्हटलं की आपण हा तारक मंत्र आता रात्रीच ऐकायचा असंच मला वाटलं. मग तो तारक मंत्र ऐकताना झोप लागली म्हणजे मी काय करायचे की मला एकाच कुशीवर झोपता यायचं, मला वळताच यायचं नाही, कारण वळले की खूप चक्कर यायची. तर मी तो तारक मंत्र लूपवर लावायचे की तो रात्रभर चालत राहायचा. असा मी जवळजवळ महिना सव्वा महिना मी ऐकला आणि माझी आपोआप चक्कर थांबली. त्याच्यामुळे हा मलाच स्वतःला आलेला त्या तारक मंत्राची अनुभूती आहे. आणि त्याच्यानंतर मी खूप लोकांना मी तारक मंत्र सांगितला. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा तो तारक मंत्र ऐकला तेव्हा मला आठवतंय त्यांचे 60,000 व्ह्यूज होते. आता किती आहेत ते मला माहीत नाही, ते लाखाच्या वरती गेलेले आहेत. पण पद्मजा फेणाणी ताईंचा तारक मंत्र हा मला अनुभव आलेला आहे चांगला, म्हणून मी लोकांना सांगते की तो तुम्ही ऐका, कारण त्याच्यात ईश्वरी आवाज आहे अशी माझी श्रद्धा आहे आणि त्याच्यामुळे तो खूप छान वाटतो आणि त्या फ्लोमध्ये तुम्ही पुढे जाता असा खूप लोकांनाही अनुभव आला असेल आणि तुम्ही अनेक लोकांनी तो अनुभव त्यांचा स्वर ऐकून घ्यावा अशी माझी पण इच्छा आहे.